नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. पिंपरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार anna bansode यांची नुकतीच maharashtra राज्याच्या विधानसभा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्यांच्या या निवडीनंतर त्यांचे सर्व स्तरातून जाहीर सत्कार होत आहेत. याच निमित्ताने पिंपरीमध्ये संविधान हाऊसिंग सोसायटी व गणेश मित्र मंडळ यांच्या वतीने तसेच सुरेश लोंढे यांच्या पुढाकाराने आमदार तथा विधानसभा उपाध्यक्ष anna bansode यांचा जाहीर सत्कार कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने pimpri chinchwad शहराचे माजी महापौर संजोग वाघेरे, माजी नगरसेवक संदीप वाघेरे, माजी नगरसेविका निकिता कदम, स्मिता सुरेश लोंढे, ॲडव्होकेट गोरक्ष लोखंडे, सामाजिक कार्यकर्ते आनंदा कुदळे यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली.
खऱ्या अर्थाने
तसेच या कार्यक्रमात गणेश मित्र मंडळ, महिला मंडळ, संविधान हाऊसिंग सोसायटीचे सर्व पदाधिकारी, रहिवासी नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यांना सांगायचं की मला खरोखरच आनंद वाटतो आणि साहेब तुम्ही आल्यामुळे मला खरंच बरं वाटलं. सर्वात प्रथम मी दादांचे बी आभार मानतो, दादांना मी शुभेच्छा देतो की दादा खऱ्या अर्थाने तुम्ही आम्ही आमच्या सामाजिक न्यायामध्ये मागासवर्गीय आमच्या मंडळी सगळ्या शहराच्या सर्वांना आनंद व्यक्त करण्यासारखं एक आम्हाला पद दिलं आणि महाराष्ट्रभर आमच्या सर्व मागासवर्गीय समाजाचं तुम्ही एक स मान उंच केली, त्याच्याबद्दल मी अजितदादा यांचं सुद्धा मनापासून आभार मानतो. आणि असंच आमचे आमचे आमदार आमच्या पाठीशी राहो, आमचे हे सगळे कार्यकर्ते आमच्या इथे सर्व तुमच्या पाठी सतत असणार, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे, आपल्या pimpri chinchwad शहराचे भाग्यविधाते, माझे आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय दादा यांना मी मनापासून धन्यवाद देतो. माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्मलेल्या एक साध्या कार्यकर्त्याला उपाध्यक्षपदी त्यांनी माझी नेमणूक केली, त्याबद्दल संपूर्ण pimpri chinchwad शहराच्या वतीने मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो.
गेली पंधरा वर्ष महानगरपालिकेचे नगरसेवक म्हणून, स्थायी समितीचे अध्यक्ष दोन हजार नऊ पासून पिंपरी विधानसभा मतदारसंघाचं मी तिसऱ्यांदा प्रतिनिधित्व करतो. हे सर्व तुम्ही लोकांनी मला दिलेली साथ, तुम्ही लोकांनी मला दिलेले सहकार्य, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व माझे बांधव, माझे सहकारी, आपण सर्वांनी सहकार्य केलं, त्यामुळं आपल्या सहकार्यामुळंच खऱ्या अर्थाने मला maharashtra राज्याच्या विधानसभेचं उपाध्यक्षपद मिळालेले. खरं तर हा सत्कार आपल्या सर्वांचा आहे, माझा एकट्याचा नसून आपण लोकांनी जे मला मदत केलेली आहे त्यामध्ये मग व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सर्व सहकारी, आपल्या ह्या सर्वांचा सत्कार स्वतःचा नसून हा तुमच्या सर्वांचा सत्कार असून आणि या सत्काराचे सर्वजण आपण मानकरी असं मी मानतो. पिंपरी विधानसभा मतदारसंघातून काम करत असताना आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली गेली वीस पंचवीस वर्षापासून मी आणि माझे सर्व सहकारी काम करत आहे. आज त्यांनी जो हा माझा मान सन्मान उपाध्यक्षपद म्हणून मला दिलेला आहे, या उपाध्यक्षपदाची जी जबाबदारी आहे त्यातून maharashtra च्या आणि विशेष करून pimpri chinchwad शहराच्या विकासासाठी जी अडीअडचणी येतील त्यासाठी या पदाचा आणि आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली नक्कीच विकासासाठी उपयोग केला जाईल. आज संविधान हाऊसिंग सोसायटीच्या वतीने हा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला त्याबद्दल सुरेश लोंढे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. उपस्थित असलेल्या माझ्या सर्व बांधवांना उद्या येणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्याही मी मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर सुरेश लोंढे यांनी हा जो या ठिकाणी प्रकल्प राबवलेला आहे, मला वाटतं pimpri chinchwad शहरामध्ये एस आर एच्या मार्फत होणारा हा पहिलाच प्रकल्प आहे आणि या प्रकल्पाचं भूमिपूजन आणि प्रकल्पाच्या घरांच्या चावीचाही कार्यक्रम माझ्याच हातनं झालेला आहे. त्यावेळेस आपण जे आत्ता व्यासपीठावर उपस्थित आहेत, चाव्याच्या कार्यक्रमाच्या टायमाला पाटील आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित होतो. सोसायटीचं काम पूर्ण झालेलं आहे. सोसायटीच्या ताबा, सोसायटीच्या चाव्याही आपल्या बऱ्यापैकी लोकांना भेटलेल्या आहेत. सुरेश या ठिकाणी मी दोन तीन वेळा कुणाची वास्तुशांती असेल, कुणाचा कार्यक्रम असेल त्या निमित्ताने येत असतो. काम अतिशय चांगलं केलेलं आहे, पण ही या ठिकाणी सर्व राहणारी लोक हे आपलेच आहेत.
जेणेकरून उद्या त्यांची लिफ्ट बंद नाही पडली पाहिजे. पाण्याचा प्रश्न असेल, संदीप जे असतील, संजोग वाघेरे असतील, निकिता कदम असेल, ह्या लोकांना तुम्ही आपल्या घरचा माणूस म्हणून सांगा. मी मागच्या टायमाला सत्संगचा कार्यक्रम असताना ह्या ठिकाणी बसलो होतो येऊन सत्संगच्या कार्यक्रमाला. त्या टायमाला पाटील बऱ्याच नागरिकांची सुरेश तक्रार होती. तर जे काय असेल अडीअडचणी ते आपल्या भागातील नगरसेवक आहे, मी आहे, आम्ही तुम्हाला सर्वतोपरी मनापासून मदत करू. आजचा हा कार्यक्रम सुरेश लोंढे आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी घेतला, त्याबद्दलही मी त्या सर्व सहकार्यांना मनापासून धन्यवाद देतो. अशाच पद्धतीने तुमचं सहकार्य, अशाच पद्धतीने तुमचा आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी राहील ही ग्वाही आणि ही अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय maharashtra, जय संविधान.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.